नमस्कार, मी रमा, स्वागत आहे तुमचं मराठी गृहिणी चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोरफडीचं तेल कसं बनवायचं हे पाहणार आहोत. कोरफडमध्ये भरपूर असे घटक असतात ज्याच्यामुळे आपले केस मजबूत होतात, केसांची वाढ होते. केसामध्ये जर कोंडा असेल, त्याच्या केसांच्या इथे जर लाल त्वचा झाली असेल, त्यामध्ये खवले असेल तर असलेले असे जे पॅच असतात ना, ते आपण जर कोरफड वापरले तर त्याने कमी होतात. कोरफडमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फॅटी ॲसिड, अमिनो ॲसिड असतात, जीवनसत्वे ए, बी ट्वेल्व आणि सी, ई भरपूर असतात. त्याच्यामुळे आपल्या केसांना कोरफड खूपच उपयोगी आहे. सर्वात अगोदर कोरफड घ्यायची आहे. जेव्हा आपण कोरफडीचं ताजं पान जेव्हा कट करतो तेव्हा त्याच्यामधून एक पिवळा द्रव्य येत असतो. तर अशा वेळेस काय करायचं, एका पेपरवरती आपल्याला कोरफड उभी ठेवायची आहे, जेणेकरून तो जो पिवळा जो द्रव्य आहे तो बाहेर निघेल आणि त्याच्यानंतरच आपल्याला कोरफड वापरायला घ्यायची आहे. तर मी कोरफड घेतलेली आहे आणि अशी मी त्याला बारीक बारीक तुकड्यामध्ये कापून घेत आहे. तर मी अर्धं कोरफडीचं पान घेतलं आहे, पूर्णाची गरज नाही आहे, आणि त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. कोरफड वा वापरण्याच्या अगोदर धुवून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याला कट करायचे आहे. आता आपण कोरफडीचं तेल बनवायला घेऊया. मी अर्धी वाटी खोबरेल तेल घेतलेलं आहे. खोबरेल तेलामुळे आपल्या केसांची वाढ होण्यास मदत मिळते, केस चमकदार होतात, कोंड्यापासून मुक्तता मिळते, केस लवकर पांढरे होत नाहीत, केस गळती थांबते. खोबरेल तेलामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटी ॲसिड असे भरपूर प्रमाणात असतात, ज्यामुळे आपले केस मुळापासून मजबूत होतात आणि केस गळणे कमी होतात. तेल गरम झाले की आपण त्यामध्ये कोरफड टाकलेले आहे. पाच ते सहा मिनटं स्लो गॅसवरती आपल्याला हे तेल असं बॉईल होऊ द्यायचं आहे, गरम होऊ द्यायचं आहे. डायरेक्ट एकदम आगीवरती आपल्याला हे तेल गरम नाही करायचं. धूर निघाला तर समजून जायचं त्याच्यातले सर्व जीवनसत्व गेलेले आहे. जरासं वरती असं मी हे भांडं ठेवलेलं आहे जेणेकरून डायरेक्ट उष्णता मिळणार नाही. पाच सात मिनिटांनी मी ते गॅस बंद केला होता आणि आता हे जे तेल आहे हे थंड झालं आहे. हे तेल थंड झाल्याच्यानंतर आपण गाळणीने गाळून घेणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने असं दाबून आपल्याला याच्यातलं जे तेल आहे ते काढायचं आहे. सर्व तेल काढून झाल्याच्यानंतर हे जे उरलेलं जे कोरफड आहे त्याचं काय करायचं आहे ते मी तुम्हाला नंतर सांगणार आहे. यामध्ये आपण एक विटामिन ईची कॅप्सूल टाकणार आहोत. विटामिन ई आपल्या केसांना कोरडे होण्यापासून वाचवते, त्याचबरोबर केसांना जी निस्तेजता असते ती घालवण्यासाठी सुद्धा उपयोगी पडते, केस गळती थांबवते, डोक्यातील कोंडा काढून केस चमकदार करण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे. केसांचे क्युटिकल्स आकर्षक आणि सुंदर बनवण्यासाठी सुद्धा उपयोग होतो. स्काल्प स्वच्छ करण्यासाठी, केसांची वाढ होण्यासाठी विटामिन ईचा उपयोग होतो. सर्व व्यवस्थितपणे आपण हे मिक्स करून घेतलं आहे आणि आपलं कोरफडीचं तेल तयार झालेलं आहे. आता आपण बघणार आहोत की हे जे कोरफडीचा गर उरलेला आहे त्याचं काय करायचं आहे. बहुतेक सर्व लोकं हे फेकून देतात, पण मी असं करत नाही, कारण की यामध्ये विटॅमिन ईची जी कॅप्सूल आहे तीसुद्धा आहे आणि कोरफडसुद्धा आहे. तर अशा वेळेस मी काय करते, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घेते आणि बारीक असं याला पेस्ट बनवते. पाणी नाही टाकायचं, डायरेक्ट याची अशी पेस्ट करायची आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, गाळणीने ही जी पेस्ट आपण तयार केली आहे ती काढून घ्यायची, म्हणजे गाळून घ्यायची आहे. त्यातला जो रस आहे तो रस बाहेर निघेल. तर पहा, सर्व हे जे रस आहे हा मी गाळून घेतलेला आहे. हा जो रस आहे हा रससुद्धा मी केसांना अगोदर लावते. अगोदर जेव्हा आपण तेल तयार करतो तर पहिल्यांदा मी हा जो रस आहे हा रस लावते आणि नेक्स्ट टाईमच्या वेळेला आपण हा जो कोरफडीचं तेल तयार केलेलं आहे ते आपण वापरू शकतो. केसांना थोडं थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्यानंतर हलक्या हाताने पाच मिनटं मसाज करायचे आहे. एक ते दोन तास तुम्ही हे तेल लावून ठेवू शकता किंवा रात्रभर जर ठेवलं ना तर आणखीन चांगलं. कोरफड आणि नारळाचे तेल दोन्हीमध्ये केसांना आवश्यक असणारे पोषक तत्वे आढळतात. केसांना लागणारे पोषण आणि औषधी गुण या दोन्हीमुळे केस अधिक मजबूत होतात आणि केसांची वाढ होण्यास मदत मिळते. अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लॅमेटरी गुण असल्याने कोरफड आणि नारळाच्या तेलाने आपल्या केसांना जबरदस्त असे फायदे मिळतात. तर तुम्हीसुद्धा हे ट्राय करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.